नमस्कार मित्रांनो, I am KD.
Yes, चला आपण निघालोय आता. कुणाल शेठचा ब्लॉग आहे आज. आजचा ब्लॉग तुम्ही आमच्या कुणाल देशमुखचा बघा, कारण मला लगेच 3 वाजता निघायचं आहे कुणाल देशमुखची ऑर्डर वाजवून डायरेक्ट मुंबईसाठी. गोरेगावला मोरया बीट्सचा प्रोग्राम आहे.
बाबू, कसा झाला show? आवडला ना? उचलून घेतलेला आहे कल्पेश दादाला. एवढाच प्रेम तुमच्या सर्वांचं भेटूत राहू दे. नमस्कार मित्रांनो, I am KD. तर आज आपली एकविरा बीटची ऑर्डर आहे, तळा पिटसई कोंड येते. तर आपण आता निघालो, कल्पेश दादा येते म्हणून थांबलो, बाकीचे पोरं सर्व गेलेत पुढं. पण आता बघूयात कसं होतं आपलं पुढचा प्रवास. कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, तर मी आता निघालोय. माझा भाऊ जयदीप बघा कसा झोपतो, काय कामाचा नाही, काम धंदा नाही आला.
काम करतो, आता आलोय.
काय नाही काम धंदा आला.
तर वाजलेत 11:45, सेकंड करून आले 11 वाजता घरी.
आणि इथं ब्लॉग शूट चालू आहे.
चला मस्त निघालो. नीरज पण आलाय मुंबईवरनं.
ब्लॉग शूट चालू आहे. फुल.
आईचं तर आतमध्ये जेवण चालू आहे. तो बघ, चला तर काय बोलशील, कसं बोलशील?
मी नाही काय बोलत आता.
तू बोल ना काहीतरी, बोल कधीतरी, भाव
बोल कधीतरी बोल.
नाही, मी नाही बोलत, माझा उपवास आहे.
आहेस तू.
चला बघू आपण निघालो आता.
उपवास आहे बोलतो माझा.
कल्पेश दादा पण रेडी होते आता.
झालो झालो, रेडी झालो शेट तुमच्यासाठी. झालो, चला आपण निघूया.
चला चला, भेटू आता डायरेक्ट लोकेशनवर आपण.
चला
चारू आणि टफी आमचे आतमध्ये झोपलेत जरा, आमचे जरा फ्लॅश लाव रे.
चला, माझा व्हिडिओ कॉल कर.
टफी, चारू चल चल लवकर येतेस गाडीवर, गाडीवर येतेस चल. हा बघ खोलतो, चल गाडीवर, चला चल लवकर गाडीवर ये.
डायरेक्ट लॉकच केलाय ना खाली हात हा खाली हात नाही.
चला झोपा आता,
चांगला, हा चांगला आहे.
चला.
गेले तो. यस, चला आपण निघालोय आता.
चला
कुणाल शेठचा ब्लॉग आहे आज आणि मी कुणाल शेठच्या ब्लॉग मध्ये बोलणार की भावाला जरा सपोर्ट करा रे, सगळ्यांनी सपोर्ट करा. एकदम बोलतात ना, मनापासून बोलतो, मनापासून बोलतोय, कारण कोणाच्या तरी घरात ना गल्ली आर्टिस्ट त्या दिवशीच खुश होतो.
ऐकताय ना?
जो आपल्या घरात विजा दिवा जो आपल्या घरात तर चालूच असतो, पण दुसऱ्या घरात अजून जर आपल्यापेक्षा जास्त असलं तर आपल्याला ते आवडतं. तर कुणाल देशमुख, प्रणय चव्हाण आमचे जे म्युझिशियन आहेत, म्युझिशियन प्रणय, त्यांना सपोर्ट करत राहा, कारण तुमच्या प्रेमामुळेच मी आज एवढं पोहोचलो आणि मी खूप खुश आहे. पण आज आपले मित्र आहेत जे आपल्याला नेहमी सपोर्ट करत आलेत, त्यांच्यावर जरा बोलतात ना, यांचे पण सबस्क्रायबर वगैरे सगळे व्यवस्थित होते, ते तर त्यांच्या मेहनतीनेच पुढे जातील. बस त्यांची मेहनत लोकांना आवडली तर तुम्ही प्रतिसाद द्याल. तुमचा प्रतिसाद जो आज चाललाय तो असाच असू द्या, एवढंच बोलेल नाही. आता आपण निघालोय पिटसई कोंडला. सो बघूया पुढचा प्रवास भाऊ आज कसा शूट करतोय ते, आणि मला बघायचंय, मी आता खास ब्लॉग बघणार आहे बाबा आज. चला भेटूया आपण, भेटू.
चला फायनली आपण त्याला सोडलाय. आता बघू आता पुढे जायचं आपल्याला.
आजचा ब्लॉग तुम्ही आमच्या कुणाल देशमुखचा बघा, कारण मला लगेच 3 वाजता निघायचं आहे कुणाल देशमुखची ऑर्डर वाजवून डायरेक्ट मुंबईसाठी. गोरेगावला मोर्या बीट्सचा प्रोग्राम आहे, ऑलमोस्ट मोर्याची टीम आहे. आपण आज आपल्या डार्लिंगसाठी आलोय. बघा आता तुम्ही तळा आम्ही आता क्रॉस केलाय, मस्त गाडी चालवायला मजा येते. आणि लास्ट टाइम सारखी थंडी नाही, जी निखिलची कुल्फी झालेली फक्त एवढंच फरक एवढंच की आता आमच्या मागे हा नीरज आणि निखिल, नीरज स्वेटर आहे की नाही?
एवढी नाही.
नशीब आणि आमच्या नीरजकडे आज स्वेटर आहे, मेन म्हणजे ते आहे. बघत राहा आमच्या कुणाल देशमुखचा ब्लॉग तुम्ही.
चला आपण भेटू आता. थोडा रस्ता पण खराब आहे. नीरज
हा.
आज ब्रिज फिक्स आहे त्यांचा.
रोडचा ब्रिज आहे.
आपण आपल्याला पूर्ण डोंगर चढायचा एकदम.
काय लवकर
लेवला वरती लाईटी दिसते डोंगरावर.
हा हा एवढा लांब आहे तो गाव. हा ना,
हा हा वरती जाऊ दे. एवढा आता ही डाक तर बघ कसली आहे डेंजर.
बाहुबली साम्राज्य आणि रोड बघ कशा
हा रोडवर नशिबात तेच.
डुकरांचा लय सीन या साईडला डुक्कर.
हो का, डुक्कर सगळे, आपण पण डुक्करच होत.
ते आपल्याला मगर दाखवलं कुठं होती ती?
हो हो तिकडं तो वाढवण साईडला, तिकडं 22 तारखेला जायचं आपल्याला.
नीरजला, नीरज इकडं मगर कुठं माहितीये काय आपला?
बिनाडच्या इथं पुढं, हा रोडला ती बिनाडचे पुढं चढला बघ, ती झाडं लागतात तिथं.
वर रोडला आलेली. हा.
हे करतो आम्ही म्हणजे काय काय कोणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवतोय? प्रूफ सबूत बघितला,
नीरजला उतरवू काय?
उतरू काय मी?
नको चढल चल का, डाग मोठी आहे.
सबूत बघितला, सबूत.
बघू आता असती असती आईच्या गावात रोड नीट पाहिजे. हा रोड.
हा नीरज, ए हा कोणू
हा.
हा हो त्या बाबल्याने पूर्ण व्हिडिओ दाखवला.
सबूत सांग काय बघितला आपण तो पूर्ण सबूत बघितला. तुम्ही चालवते बघितली?
चढलो डाग पूर्ण, आता अजून थोडी बाकी आहे.
दाखवा दाखवा आपल्या कोकणातले रस्ते वगैरे बघा.
हा गावचे रोड.
गावचे रोड आता काय बोलतो आता बघू
अड्ड्यात रस्ते रस्त्यात कोकणात.
बघू. आजपासून आता देशामध्ये महाराष्ट्रात देवेंद्र पर्व सुरू झालंय. जर रोड झाला तर झाला. आता बघू हा रोड होतोय की नाही. तुम्ही बघताय रोडची अवस्था. हाच रोड नाही, असे बरेच रोड आहेत, बऱ्याच ऑर्डरला गेलोय आणि बरेच रोड आम्ही बघितले असे.
बरेच रोड आहेत.
तर काय असू दे, आता काय बोलणार, देश आहे, अभिमान तर आहे आपल्या देशाबद्दल. प्लस कधी कधी असतं थोडंफार, पण चाललंय कुठे ना कुठे प्रगतीच्या जोरावर आपला देश. हे बरं वाटतं त्याला थोडीफार प्रगती चालली देशाची, आलो वाटतं.
आलो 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 गावाजवळ आलो.
हॅलो हॅलो.
चला बेकार आवाज कुठं येतोय बघू पहिला. आता
बॅनर तर दिसतोय इथं लागलेला.
पुढे जाऊ दे. अबे इथनं खाली जाऊ दे.
कुठून
हा इथनं जाऊ दे खाली. येतोय आवाज येतोय.
येते येते आवाज येतोय. पोरं चालू आहेत म्हणजे वाजवतात पोरं.
फायनली पोहोचलोय आपण गावात.
काम चालू आहे.
टाईट पूर्ण पुढं पाठवले ना आधी.
Right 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 right. गाडी इथंच लावा, नाही तर पायऱ्यात पुढं. चला, आपले हॉर्नेट आहेत. चला, फायनली पोचलो आपण इथं. पोरं तर वाजवते तिकडं. बघू आपण पण जाऊन आता पुढं. पब्लिक नाचते, पब्लिक मचवते, सगळे आपलं त्यांना पण वाजवतोय. कल्पेश दादा आला तर बाहेर काढा. मचवला भावांनी, मचवलं एकदम. एक ब्रेक झालाय. एक ब्रेक मध्ये बाजा कसा झालाय? One side. आता कल्पेश दादा आलाय, आता तर 10 मिनिटं फक्त दिलीत लास्ट. विनू, कसा झाला?
एकदम 10 मिनिटं, लास्टचे 10 मिनिटं.
फर्स्ट हाफ मचवलं. चला आता परत बघूया 10 मिनिटात चालू. 1 वाजता बंद होणार आहे आपला. चला चला, 10 मिनिटं वाजू आणि बंद.
कुणाल घेतो.
बँक डायरेक्ट बँक दे. हा, डायरेक्ट बँक सोडून.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अभी मजा आएगा ना भिड़ू, बेलीची नागिन निघाली, मुन्ना डोळा लागला.
आई बाबा आणि साईबाबाची शपथ अशीच पाहिजे आपल्याला.
चला फायनली आपला पॅकअप झालेला आहे. कसा झाला कॉल? One side. मान्या कुदवलाच ताशा. हा बोलतात आमचे मुंबईवरून आलेले लेट पण थेट. मयूर ओके काम?
माझ्या फेवरेट तास होता ना.
मान्याचा फेवरेट हा मुंबईवरून आणलेला, बरोबर आहे. चला बाबू कसा झाला शो? आवडला ना नक्की? चला आता बघू पॅकअप करू आणि निघू आपण पण डायरेक्ट घरी. आम्ही लेट आलो, आम्हाला काय एवढा भेटला नाही शो.
नाही नाही, हे लोक लेट आले, यांची खरंच चुकी ना असं बोलायला गेलं तर कुनू
बॅगेट टाक मान्या.
भाई, सॉरी कुनू आणि आपला कल्प्या लेट आला, त्यामुळे त्यांना लेट झालं.
कल्प्याच्या गावात हालत होती म्हणून लेट आलो आम्ही जरा. चला झाला आता. कल्प्या दादाचे फॅन्स वगैरे आहेत, जरा फोटो काढायचे आहेत. उचलून घेतलेला आहे कल्पेश दादाला. एवढाच प्रेम तुमच्या सर्वांचं भेटूत राहू दे. या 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 युवा युवा ये पुढे ये, युवा पुढे ये, युवा या ये, तुझा तू पाहिजे मेन पुढं. चला पॅकअप, आता पॅकअप वगैरे. प्रेम प्रेम फक्त प्रेम, माणसांचं प्रेम, बस बस. चला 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 प्रेम फक्त. सगळे बॅग आपली. प्रणय बाबू, बाबूने मचवला नाच, बाबूने मचवला. चला वन साइड. चला फोटोग्राफी आता चालू आहे कल्पेश सोबत. आम्ही पण पॅकअप करतो आणि निघतो आता.
सुपर वाजवलंय, लक्षात घ्या. फक्त एकच मी तुम्हाला सांगतो, मिलिंद मिलिंद गिरगावातला मिलिंद आहे, रेकॉर्डिंग कर हा.
मिलिंद कच्चीवाला, कच्चीवाला मिलिंदा
गिरगावातला मिलिंद कच्चीवाला आहे. ऐका ऐका, त्याचं स्मरण करून तुम्ही काहीतरी अजून इथे आणा.
हा नक्कीच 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 नक्कीच.
मी तुम्हाला कमी नाही समजत, मी तुम्हाला कमी नाही समजत.
चला फायनली झालेलं आहे, निघालो.
मिलिंद गिरगावाला याचा स्मरण करून असं वाजवा.
गेला तर चल, तुझा फोन घेऊन गेला नीरज, जाईल तो पुढे थांबव.
फोन पण केला बाई.
चला फायनली झालेली ऑर्डर एकदम मस्त डन. सामान वगैरे भरून आता डायरेक्ट घरी.
बापसे. चला, ऑर्डर खतम.